माझ्या चॅनलवर कंटेंट मी दुसऱ्याचं न वापरता आणि मी कुणाला शिवीगाळ न देता, तर माझ्या चॅनलवर एकाचं पण टॉपिक नाही, तर माझ्या चॅनलवर स्ट्राईक आलेला आहे. तर तुम्हाला मी हात जोडून विनंती. नमस्कार सर्वांना, कशा आहात तुम्ही? आहेत ना सर्व ठीक? तर मी जयश्री आपलं सगळ्यांचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एक छानशा नवीन व्लॉगमध्ये. तर चला, आज खूप तुम्हाला वाईट वाटल, मला रात्रभर झोप नाही, कारण का आज हा व्हिडिओ कुठल्या चॅनलवर येणार आहे हे नक्की बघा, कारण का माझा चॅनल, तुमच्या जयचा चॅनल बंद पडला आहे. राजश्री जयश्री सिस्टर चॅनल माझा बंद पडला आहे, त्यामुळे रात्रभर झोप नाही. त्यात माझी काय चुकी झाली होती ती सांगते. आपण कुणाचं टॉपिक घेत नाही, शिवीगाळ नसते, तरी पण बघा माझ्यासोबत असं झालेलं आहे. मागं पण ज्यावेळी गाईचं 1 लाखाची FD केलेली त्यावेळी माझ्या चॅनलवर स्ट्राईक वगैरे टाकलेले, कंप्लीट केलेले, तरी पण त्यावेळी काय झालं, कोणाचं काय नव्हतं, त्यामुळं यूट्यूब काय करतं, यूट्यूब सर्च करतं की आहे का कुणी केलंय, म्हणजे माझ्या नावानं कुणी केलं तरी त्यांच्याबद्दल काय आहे का, कोण केलंय, त्या शिवीगाळ त्यांनी हुडाकलं. म्हणजे माझं नव्हतं वे, 7 दिवस पूर्ण माझं चॅनल पिवळं पडलेलं, मग ती धाय तसंच परत यूट्यूबनं माझं केलं होतं, कारण काही सुद्धा कंटेंट या शिवीगाळ या दुसऱ्याबद्दल बोलायचं काही मी घावलं नव्हतं आपल्या चॅनलवर. आत्ता माझं चॅनल डायरेक्टर स्ट्रॅक पडलंय आणि माझा चॅनल बंद झालेला आहे, पूर्ण बंद. कुठं व्हिडिओ अपलोड होईना, कम्युनिटी पोस्ट टाकू शकत नाही मी, काय नाही, कशी करते सांगते. आणि कधी पण चॅनलवर आपली शिवीगाळ दुसऱ्याचं काय नाही, पण माझं काय असेल ना मी कधी लपवलेलं नाही, जी पण आहे ओरिजिनल. माझी मुलांची कपडे जशी आहेत ती, उठलेली असो, मी जशी आहे ती, मी कुठे चाललेली असो, आता तर हॉस्पिटलला जाते येते ती तर टाकना, कारण गरमी खूप आहे इकडं, गरमी भयानक गरमी, इतकी गरमी आहे आपल्याकडे, थंड असते तरी का नाही मग तुम्हाला टाकना, कारण का स्वतःला मला श्वास फुलते गरमीत. आता बोलते तरी श्वास फुलायला लागली, कारण कूलर माझा रात्रीचा बंद पडला, ती पण आहे, डोक्याला हजार टेन्शन आलंय. आणि हा चॅनल माझा नॉर्मल नाही, तुम्ही सगळे जुडलेले माझा परिवार आहे. मी हा व्हिडिओ राजश्रीच्या चॅनलवर टाकते. राजश्रीचं चॅनल बिलकुल काय होऊ नये हीच मी देवाला प्रार्थना करते, आणि काय टाकणार पण नाही इथून पुढं. चूक काय झाली तुम्हाला मी व्हिडिओ प्रूफ दाखवते, तुम्ही कुणाला वाटाय नको की जयू खोटं बोलते, व्हिडिओ अपलोड करून पण दाखवते. स्ट्रॅक आलेला आहे. एक वेळ मी एक महिला का नाही ह्याला गेलेली आणि मी क्रोममधनं व्हिडिओ, जी यूट्यूबवर माझे बहीण भाऊ आहेत त्यांना सांगते, या मावशी माझे क्रोममधनं मी अपलोड करण्याचं सोडून दिलेलं आहे. त्यामुळं क्रोममध्ये काय मेसेज येते हे 2 महिने 2.5 महिने झाले मी आजारी असल्यापासून, मईपासनं मी क्रोममध्ये कधीही कुणाला, सोनू पण घुसला नाही ना मी पण बघितलं. सोनू बघत असतो क्रोममध्ये काय आलं की त्याला दाखवते, बाबा तू बारक्या नजरेनं बघ आणि काय भरायचं असलं तर भर. बाकीचं सगळं चॅनलचं मीच करत असते माझ्या. तर मी क्रोम ओपनच केलं नाही, कारण तब्येतच ठीक नव्हती. चॅनल माझा असा आणि व्हिडिओ होते तसं मी टाकून द्यायची, पहिली ठीक झाली परत. तर त्यासाठी मी क्रोममध्ये घुसले नाही, काय झालंय काय नाही. तर एक महिला मला वॉर्निंग आलेली आहे चाइल्ड बाळांसाठी. मला लहान बाळांच्या बद्दल माझ्या चॅनलवर स्ट्राईक पडलेला आहे. मी लपवून सांगत नाही, कारण कुणाचं लाज बी नाही माझ्या बाळांबद्दल, कारण गायूबद्दल. गायूचं काय असं त्यात मी हे केलं मेन्शन, तुम्हाला सांगते. एक महिला, जेव्हा मी आणि तुमचे जावई बापू दोघं पण मार्केटला गेलो होतो, सरोजिनी मार्केटला, तुम्हाला सांगितलं होतं, त्यावेळी गायू, पिलू आणि सोनू घरातच राहिले होते. त्यावेळी गायूनं काय केलं, तोंडाला पा केला होता, कुठं इथं पा केलं होतं. तसाच मी काय म्हणते, मी ओरिजिनल टाकते, मला काही तसं माहीत होतं. सोनू म्हणायचा मम्मी ऐसे ऐसे नाही डालते, पण मी डोक्यात ठेवायची नाही की जसं आहे तसं मी दाखवत राहते तुम्हाला, जसे आहे तसं. मी काट छाट पण जास्त करत नसते, जसं आहे तसं. मग माझं काय झालं, गायूचं, गायूनं पा केलेला, मग तसाच तुम्हाला दाखवला की बघा रडत होती, मला याच आहे. आणि मग ती टीव्ही लावून दादानी खावा दिला, पप्पानी दिला, ती मग खुश झाली आणि ती पा करत होती पटापट पटापट मला, आणि इथं पण पा केला तिनं. मग ती काय झालं, मी कट केलाच नाही, एडिट करताना तो व्हिडिओ कटच केला नाही, कारण हाय तसाच मी टाकला. एक महिला जेव्हा त्या व्हिडिओवर मला वॉर्निंग आलेली चाइल्ड सेफ्टीसाठी, चाइल्ड सेफ्टीचं चॅनलवाल्याला बोलते, माझ्या बहिणीनो माझ्यासारखी चुकी तुम्ही नका करू, माझ्या दादानो माझ्या मावशींनो, जे आता उघडले असतील चॅनल या पहिलेचे असतील, तुमच्या चॅनलवर स्ट्राईक आली नसेल तर प्लीज तुम्ही माझ्यासारखी चुकी करू नका. तुमच्या घरात, आपल्या घरात लहान बाळ असतं, आपण चुकून पा वगैरे करतो, पण माझं काय असतं प्रत्येक वेळी खरं टाकणं, माझं खरं तेच आहे ती टाकणं, चुकीचं झालं बाळाचं तर चाइल्ड सेफ्टीचं मला स्ट्राईक आलंय माझ्या चॅनलवर, कारण मी त्यात काय केलंय, ती पा केलेलं ते टाकलाय. मग त्याच्यावर एक महिला त्याच दिवशी मला वॉर्निंग दिलेला आहे, तो मी वॉर्निंगचं मेसेज वाचलेलं नाही. आणि ती मी काल म्हणलं सोनूला, सोनू चल बरं क्रोममध्ये डिस्क्रिप्शनमध्ये लिंक टाकते मला, मी तर कधीच टाकत नाही दादू, म्हटलं टाकायचं तर कुठं, मी म्हटलं डिस्क्रिप्शनमध्ये लिहिते, क्रोमचं खोलत नव्हतं मला, लय दिवस झालं. त्यामुळे सोनूनं म्हटलं क्रोम खोलून ज्या दिलं त्यानं. मग मी म्हटलं की तुला वॉर्निंग आली परवा दिवशी, तर कशामुळं, तर व्हिडिओ कुठला आहे, गायीनं पा केलेला आणि तू असं असं मार्केटला तुम्ही गेला, हा व्हिडिओ मी ओळखला लगेच. मी म्हटलं व्हिडिओ डिलीट मारून टाक.
तरी पण चांगला व्हिडिओ तो गेला होता. मी व्हिडिओला डिलीट मारला, तरी परवा मारला. आणि काल माझ्या चॅनलवर कधी मी शॉर्ट वगैरे टाकलेत का? नाही. तर त्या रात्रीचं मी झोपताना झोपताना पाहिलं, म्हटलं एखादं शॉर्ट अपलोड करावं, जसं आता मी करून दाखवते. त्यावेळी कळालं की स्ट्राईक मार, तुझ्या चॅनलवर स्ट्राईक आलंय, लहान बाळाचं चाइल्ड सेफ्टी, तुझ्या स्ट्राईक आलंय म्हणून चॅनलवाल्याला दाखवलं. तर माझं चॅनल किती दिवसासाठी बंद पडलं हे मला माहीत नाही. आणि आता कधीही माझा चॅनल ये म्हणाले, हिंदू मामा के पास चलते हैं. तर हाँ, रुक जा, अभी मुझे बात करने दे. हाँ, ज़्यादा मत बात करना आता. यो का, मी सांगते, माझ्याकडून चुकी झाली, मी खोटं बोलत नाही. हा यूट्यूबमधनं मी अपलोड करते, पहिले क्रोममधनं करायची. हा यूट्यूब ही माझीच आयडी आहे, राजश्री जयश्री सिस्टर. मग ह्या प्लसवर का नाही आपण हात मारतो, क्या करतो ह्या प्लसवर, तर इथं शॉर्ट आणि ही, थांबा तुम्हाला दाखवते. बापरे. हां, व्हिडिओ अपलोड असा मी केला रात्री. हां, आणि हा शॉर्ट आहे असा अपलोड. आता कसा म्हणतो बघा, ही बघा, हे बघा, आता काय म्हणतो तो चॅनल माझा नाही म्हणतो. आता दाखवल तुम्हाला लगेचच. हे बघा, तुम्ही बघा, मी तुम्हाला खोटं वाटेल ना, माझा इथं अपलोड होतोय का बघा. स्ट्राईक हे लागले बघा, माझं डेस्क पेनल्टी मला लागलेली आहे. तर मी तुम्हाला हे दाखवते, माझ्या चॅनलवर स्ट्राईक पडलेला आहे, चुकी करू नका. तर आता मला हा व्हिडिओ डिलीट करायला लागेल. तर बघा असं होतंय. तर मी इथंच तुम्हाला राजश्रीच्या चॅनलवर व्हिडिओ डाउनलोड करून दाखवते. ही हलतंय का? इथं कमेंट आली, ही मेसेज आहे, वाचून घ्या. ही डिलीट केलं मी. आणि ही हे का राजश्रीची आयडी मी इथून ही केली, चेंज केली. ओके, इथून चेंज केल्यावर का नाही, हे का राजश्रीची आपली आयडी आहे. हे तर तोच शॉर्ट मी घालते, कसा अपलोड होतोय बघा तुम्ही. तर मला लय वाईट वाटतंय, माझ्या बहिणीच्या हाताचा स्ट्राईक पडूनही चॅनलवर स्ट्राईक कधीच येऊ नये, लय भयानक खतरनाक असतं. हे बघा आता कसं पटपट पळल बघा. आपल्या राजश्रीचा चॅनल आहे हा. तर बघा ही पॉईंट पडायला लागलं, तसा मेसेज येतोय का? नाही येत. बघितलं का, हा अपलोड व्हायला लागला. तर असा व्हिडिओ कुठलाही अपलोड होत असतो. तर माझा चॅनल असा होतोय का? नाही. मला स्ट्राईक दिलेली आहे यूट्यूबने. तर का नाही बघितलं, लय वाईट वाटतंय, बोलते तसं नाही. रात्रभर खरं सांगते, खरं मी झोपलीच नाही. तर माझ्यासारखी चुकी तुम्ही नका करू, कारण यूट्यूब म्हणतो ना लय कष्ट आहे. तो एखाद्या वेळ मी शिलाई केली ना, तर शिलाईमध्ये माझा एक ब्लाऊज अर्ध्या तासात 20-30 मिनिटात या 25-35 मिनिटापर्यंत असं विचार करून मी शिवून घेईन अस्तरवाला, पण एखादा ड्रेस काढून घे एका तासात. पण असा विचार असतो, ह्याच्या मागं हजार टेन्शन असते, ह्या व्हिडिओ मागं हजार टेन्शन खूप असतं. तुम्हाला खुश ठेवण्याचं, परिवाराला खुश ठेवण्याचं.
बहिणीचा विचार करायचा हा खूप म्हणजे खूप हे असतं, टेन्शन असतं. हा व्हिडिओ अपलोड या व्हिडिओ चॅनल चालवणं सोपं नाही. तर मला खूप वाईट वाटतंय. बहीण स्ट्राईक येणं म्हणजे खूप म्हणजे खूप वाईट असतं. आणि खूप म्हणजे तुम्हाला माहीत नाही, स्ट्राईक येऊन चॅनलवर, माझ्या चॅनलवर कंटेंट मी दुसऱ्याचं न वापरता आणि मी कुणाचं कुणाला शिवीगाळ न देता, तर माझ्या चॅनलवर एकाचं पण टॉपिक नाही, तर माझ्या चॅनलवर स्ट्राईक आलेला आहे. तर तुम्हाला मी हात जोडून विनंती करत आहे की तुम्ही कुणीही माझ्यासारखी चुकी करू नका. आपल्या घरात बाळ असतं, आपण पा करतो, मग त्याच्यामुळे ना ही घटना होते. माझ्या बाळाला मी केलं होतं, आपलं बाळ आहे माझं, तर किशाला पा केलेलं होतं, तसं ठेवलेला का नाही, कशा बसलंय दडपून, त्याला वाईट वाटतंय, रडते ना मी. तर चला, मी काय बोलू शकत नाही, खरं खूप वाईट वाटतंय मला. आणि सांगितलं आता अपलोड होत नाही, माझी कम्युनिटी पोस्ट येणार नाही माझ्या चॅनलनं. राजश्रीचा चॅनल मी जास्त करून आता त्याच्यावर भीती पण वाटते मला, आता खूप भीती वाटायला लागली. पण फक्त चाइल्ड सेफ्टीसाठी त्यांनी टाकलेलं आहे. कुणी टाकलेली मागं त्यांचा काही चाललं नाही, कारण दुसऱ्याचं आपलं कुणाचंच काय नव्हतं, त्यामुळं काही कुणाचं चालणार नाही. कुणी माझ्यावर किती स्ट्राईक टाकली, कंप्लेंट केली माझ्या चॅनलवर, तरी काय होणार नाही. पण माझी चुकीमुळं माझं मला भोगतावं लागलंय. त्यामुळं आज मी ह्याच व्हिडिओवर, उद्या पण माझ्या ह्याच चॅनलवर व्हिडिओ येतील. जोपर्यंत माझा चॅनल ठीक होतोवर मी ह्याच चॅनलवर दिसेन तुम्हाला. तर प्लीज प्रार्थना करा की माझ्या चॅनल लवकरात लवकर स्ट्राईक पडलंय ते ठीक व्हावं. लय वाईट वाटतंय मला, लय म्हणजे लय खूप वाईट वाटतंय खूप. मी माझ्या बहिणीचा आहे, मेहनत तर खूप आहे त्यात, खूप म्हणजे खूप आहे. काय करायचं, चुकी आहे, माहीत झालं. तुमच्या जावई बापू हमेशा म्हणतात मला, टेन्शन घेऊ नकोस आणि टाकत जाऊ नको, पण चुकून आता करते, लहान आहे ना ती, त्याला काय सांगू शकते मी. तर काळजी घ्या. तर तुम्ही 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 म्हणते काय मला काय कळणार, प्लीज तुम्ही नका असं माझ्यासारखी, बार बार तुम्हाला रिपीट करते, माझ्यासारखी चुकी करू नका. ज्याच्या घरात लहान बाळ आहे आणि आपल्या घरात चॅनल असेल तर ठीक आहे. ह्या किशामुळं किशा लाडाला आला होता आणि बार बार पा करत होता, म्हणून तसं झालेलं. तर ठीक आहे, ह्या चॅनलला सपोर्ट करा. जोपर्यंत तो चॅनल ठीक होत नाही तोपर्यंत लवकर ठेव. माझ्या चॅनलवरचा स्ट्राईक पडलंय, ती एक आलंय, तीन स्ट्राईक पडणं खूप भीतीचं आहे, खूप भयानक आहे. स्ट्राईक पडून आपल्याला वॉर्निंग येऊ द्या, चांगला स्ट्राईक पडले माझ्या चॅनलवर, खूप म्हणजे खूप भीती वाटते मला. तर चला, कधी आता चांगलं होतं काय माहीत माझा चॅनल. प्रार्थना करा, काळजी घ्या, धन्यवाद.